नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई यांच्याबद्दल. गोविंद सखाराम सरदेसाई हे महाराष्ट्रातील एक थोर व्यासंगी इतिहासकार. त्यांचा जन्म सखाराम व गंगाबाई या दाम्पत्यापोटी गरीब शेतकरी कुटुंबात गोविल या रत्नागिरी जिल्ह्यातील गावी झाला. त्यांचे शालेय शिक्षण हे शिपोशीत झाले. मॅट्रिकला रत्नागिरीला असताना गंगूताई कीर्तने या मुलीशी ते विवाहबद्ध झाले. पत्नीचे नाव पुढे लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयातून ते बी ए एक अठराशे अठ्ठ्याऐंशी झाले आणि बडोद्यास सयाजीराव महाराजांकडे दरबारी वाचक अध्यापक म्हणून महिना सत्तर रुपयांवर नोकरीस लागले. सयाजीरावांबरोबरच त्यांना परदेशाचा, विशेषतः युरोपचा प्रवास करण्याची अनेकदा संधी मिळाली. महाराजांनी अध्यापकीय कामाबरोबरच त्यांना काही वर्षे हिशोबनीस म्हणून देखील काम दिले होते. साठाव्या वर्षी निवृत्ती वेतन घेऊन ते संस्थानी सेवेतून निवृत्त झाले. सयाजीरावांच्या कडक शिस्तीमुळे त्यांच्यात कष्टाळूपणा आणि काटेकोरपणा आला. निवृत्तीनंतर ते पुण्याजवळ कामशेत येथे राहू लागले. उर्वरित जीवन त्यांनी इतिहास लेखन, वाचन आणि संकलन यात व्यतीत केले. त्यांच्या इतिहास लेखनास बडोद्यात असतानाच प्रारंभ झाला होता. सयाजीरावांना वाचून दाखविणे आणि राजपुत्रांना शिकवणे हे त्यांचे संस्थानी सेवेतील मुख्य काम होते. त्यासाठी ते लेखी टिपणे काढीत असत. याच टिपणांनी पुढे रियासतींना जन्म दिला. त्यांची प्रथम मुसलमानी रियासत ही अठराशे अठ्ठ्याण्णव साली प्रसिद्ध झाली. याबरोबरच त्यांनी मॅकिओ मॅकियाव्हेलीचा the prince व प्राध्यापक सिली यांचा एक्सपान्शन ऑफ इंग्लंड या दोन ग्रंथांचे मराठीत अनुवाद केले. यानंतर इतिहास हेच त्यांचे जीवित कार्य झाले. इसवी सन एक हजारपासून ते अठराशे सत्तावन्नपर्यंतचा इतिहास त्यांनी साकारला. त्यांचे ब्रिटिश व मराठी रियासत असे शीर्षक निवडून कालक्रमानुसार विषयावर खंड प्रसिद्ध केले. मराठी रियासत व ब्रिटिश रियासत या दोन रियासतींच्या खंडांच्या आवृत्त्या एकोणीसशे पस्तीसपर्यंत निघाल्या. त्यानंतर स मा गर्गे यांच्या प्रमुख संपादकत्वाखाली पॉप्युलर प्रकाशनाने आठ खंडांमध्ये मराठी रियासतीची नवी आवृत्ती प्रकाशित केली.
यात विविध इतिहासकारांनी नव्याने उजेडात आलेल्या साधनांचा देखील चपखल उपयोग केलेला पाहायला मिळतो. रियासतीव्यतिरिक्त सरदेसाई यांनी मुलांसाठी इतिहासविषयक व बालोपयोगी भारतवर्ष, महाराष्ट्राचा इतिहास, इतिहासाच्या सोप्या गोष्टी, हिंदुस्थानचा प्राथमिक इतिहास वगैरे पुस्तके देखील लिहिली होती. सरदेसाई आणि जदुनाथ सरकार यांच्यात मैत्री होती. ती प्रदीर्घकाळ घट्टपणे टिकली. जदुनाथांनी सर्वश्रेष्ठ मराठ्यांचा विद्यमान इतिहासकार असे सरदेसाईंना गौरवाने म्हटलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्रिशतसांवत्सरिक उत्सवाच्या निमित्ताने त्यांनी शिवाजी सुव्हेनियर या ग्रंथाचे संपादन केले. त्यामुळेच परप्रांतात देखील त्यांची कीर्ती पसरली. गुजरातीत त्यांच्या काही ग्रंथांचे अनुवाद झाले. ब्रिटिश शासनाने एकोणीसशे एकोणतीसमध्ये त्यांच्याकडे पेशवे दप्तराच्या संपादनाचे काम सोपविले. त्यांना कृ. पांडुरंग कुलकर्णी, य. न. केळकर, वि. गो. दिघे यांसारखे अभ्यासू सहकारी लाभले. त्यामुळेच पेशवे दप्तरातील असंख्य कागदपत्रांतील काही निवडक कागदपत्रांचे पंचेचाळीस खंड प्रसिद्ध झाले. त्यांनी श्यामकांत या थोरल्या मुलाने शांतिनिकेतन व जर्मनी येथून वेळोवेळी पाठविलेली पत्रे श्यामकांतची पत्रे या शीर्षकाने प्रसिद्ध केली. सरदेसाई यांनी विविध ज्ञानविस्तार, रत्नाकर, मनोरंजन, चित्रम चित्रमय जगत, सह्याद्री, लोकशिक्षण इत्यादी नियतकालिकांमधून सुमारे दोनशे प पंच्याहत्तर लेख लिहिले. लोकशिक्षणाच्या डिसेंबर एकोणीसशे बत्तीसच्या अंकामध्ये त्यांनी राष्ट्रीय इतिहास, अर्थ, व्याप्ती आणि भूमिका या शीर्षकाचा लेख लिहून इतिहासशास्त्राचा अभ्यास, त्याचा उपयोग व दुरुपयोग, धर्म व राजकारण, इतिहास साधने व साध्य, नवीन संशोधन, संशोधक वगैरे मुद्द्यांची मीमांसा केली आहे आणि अखेरीस राजकारणात धर्म आणू नये व हिंदू मुस्लिमांच्या ऐक्यावर भर द्यावा असा उपदेश त्यांनी केलेला आहे. त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये ते अगदीच एकाकी पडले. तथापि इतिहास लेखनाचे व्रत अखंडपणे त्यांनी चालू ठेवले आणि इंग्रजीत New History of the Marathas तीन खंड एकोणीसशे एकोणपन्नास हा ग्रंथ प्रसिद्ध केला. याशिवाय त्यांनी Main Currents of Maratha History व पुना रेसिडेन्सी कॉरस्पॉन्डन्स याचे पाच खंड हे ग्रंथ डॉक्टर जदुनाथ सरकार यांच्या संपादन सहकार्याने इंग्रजीत प्रसिद्ध केले. त्यांनी काव्येतिहाससंग्रहातील पत्रे, याद्या आणि भारतवर्ष व इतिहास संग्रह या नियतकालिकांमधील महत्त्वाच्या कागदपत्रांचे संपादन देखील केलेले आहे. शिवाय परमानंदाच्या अणुपुराणचे संपादन करून गायकवाड ओरिएंटल सिरीजमध्ये देखील ते प्रसिद्ध केले. सरदेसाई यांना अनेक मान सन्मान लाभले. ब्रिटिश शासनाने त्यांना प्रथम रावसाहेब, नंतर रावबहादूर हा किताब दिला. ते मराठी सम्मे साहित्य संमेलनाच्या एकोणीसशे अडतीसच्या निवडणुकीत स्वातंत्र्यवीर सावरकरांविरुद्ध अपयशी ठरले. पण अहमदनगरचे अध्यक्षपद त्यांनी नाकारले. राजवाडे संशोधन मंदिराने इतिहास मार्तंड ही पदवी आणि सुवर्णपदक देऊन त्यांचा सत्कार केला. पुणे विद्यापीठाने त्यांना सन्मान्य डॉक्टरेट दिली. त्याच वर्षी जयपूर येथील अखिल भारतीय इतिहास परिषदेचे अध्यक्ष भूषविण्याचा मान त्यांना मिळाला. अखेरच्या दिवसात त्यांनी माझी संसार यात्रा हे आत्मचरित्र लिहिले. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार दिला. वृद्धापकाळाने त्यांचे कामशेत येथे निधन झाले. सरदेसाई यांनी उपलब्ध साधनांवरून मराठ्यांचा इंग्रजी व मराठी भाषांत संपूर्ण सुसंगत समग्र इतिहास लिहिण्याचे काम केले. त्यांनी संशोधन असे फारसे केले नाही, त्यामुळेच त्यांच्यावर संकलनकार अशी टीका होते. त्यांच्या रियासतीत काही दोष, उणिवा किंवा तपशिलांच्या चुका चिकित्सक अभ्यासकाला आढळतात. तथापि त्यांनी संकलनाच्या आणि विवेचनाच्या ज्या दिशा दाखविल्या आहेत त्यामुळे त्यांचे कार्य एक भक्कम पाया म्हणून नेहमीच महत्त्वाचे व चिरस्मरणीय राहिले. म्हणूनच समाजाकडून रियासतकार ही सार्थ उपाधी त्यांना दिलेली आहे. तर मित्रांनो, हे होते रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई. त्यांचे इतिहासाच्या अभ्यासासाठी खूप मोठे योगदान आहे. लवकरच भेटू अशाच एका नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.